नमस्कार मित्रांनो, मी आहे संदेश गुरव. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी गोव्यामध्ये एक MNC कंपनीमध्ये रिक्रुटमेंट एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करत आहे. सो माझ्या कंपनीबद्दल मी तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन देतो. माझ्या कंपनीचं नाव आहे अनन्या मॅनपॉवर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड, गोवा. आमच्या कंपनी जे वर्क करते, म्हणजे काम ते रिक्रुटमेंट करते, जे white collar, blue collar, quality engineer, production line मुलं, 10वी 12वी मुलं, प्लस ITIची मुलं, डिप्लोमाची मुलं, प्लस BCom graduation म्हणजे म्हटल्यानंतर accountant, engineer, others maintenance department, account department, plus forklift operators, असे अजूनही आमच्याकडे requirement डेली येत राहतात. सो आमच्याकडे टोटली एक 45 to 50 client आहे टोटली गोवामध्ये. आमची जी कंपनी आहे ते गोवा आहे, गोवामध्ये आहे. सो आमच्याकडे टोटल 45-50 क्लायंट येतात. आमच्याकडे सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसिसला सुद्धा वॅकेन्सी असते, प्लस आपल्याला ऑन रोलसुद्धा भेटू शकतं. तर तुम्हाला कुठल्या फील्डमध्ये जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही मला CV send केल्यानंतर मी तुम्हाला त्याबद्दल म्हणजे चेक करून तुम्हाला सांगू शकतो की बाबा आपल्याकडे ऑन रोलसुद्धा वॅकेन्सी असते. कॉन्ट्रॅक्ट बेसिसला आमच्याकडे सुद्धा असं आहे. आमचा हे गोवामध्ये आहे टोटली, वेर्ना इंडस्ट्रीयल, कुंडे इंडस्ट्रीयल, म्हापसामध्ये आहे. असे ओव्हरऑल जे गोवामध्ये आहेत ते सगळीकडे आहे. प्लस आम्ही देतो आहे सेल्स एक्झिक्युटिव्हसुद्धा आम्ही मुलं घेतो आहे. टोटली आमच्याकडे एक आमच्या लाईव्ह म्हटल्यानंतर आमच्या कंपनीच्या रोलवरती एक 2000 मुलं आहेत आमच्याकडे आता सध्या कामाला. सो असं आमच्या कंपनी वर्क करते. सो तुमच्याकडे कोणी तुमचं फॅमिली मेंबर असेल, त्याला जॉबची गरज असेल, सो तुम्ही त्याला आमचा व्हिडिओ पाठवू शकता किंवा खालती दिलेला नंबर त्याला शेअर करू शकता. अजूनही म्हणजे कोणाला हेल्प होऊ शकते की बाबा कोणाकडे तरी जॉबची गरज आहे, ते करतो आम्ही. आधुनिक म्हटल्यानंतर मुलांना आता चंदगडमध्ये म्हणजे मागच्या महिन्यामध्ये आम्ही एक दोन वेळा त्याला तिथे कॅम्पस केलं आहे. टोटल तिथे आम्ही 100 मुलं आले होते, त्याच्यामधले एक 50 मुलं आपली सिलेक्ट झालेले आहेत, त्यांना आम्ही ऑलरेडी जॉब दिलेला आहे. तसंच ऑदर्स पण बॅच पासआउट जाते तेव्हा आम्ही तिथं तिथं जाऊन त्या गावामध्ये, त्या कॉलेजमध्ये जाऊन भेटतो आहे त्यांना आम्ही कॅम्पस, कारण जेणेकरून त्या मुलांचीसुद्धा हेल्प होते याच्यामध्ये की बाबा मुलं आता गावाकडची मुलं त्यांना <clears throat> जास्त माहीत नसतं की प्लेसमेंट म्हणजे काय असं ते माहीत नसतं. सो ते आम्ही त्यांना सांगतो आहे, बाबा हां असा असा जॉब आहे, तुम्ही असं असं केल्यानंतर तुमचं फ्युचर होऊ शकतं आहे. आधुनिक आमच्याकडे कंपन्या आहेत, ऑप्टिकल फायबरचे आहे, वॉशिंग मशीनचे आहे, AC आहे, ऑप्टिकल फायबर आहे, बुलेट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, PCBची कंपनी आहे, मोटर कंपनी आहे. अशा आधुनिक अजून आमच्याकडे भरपूर अशा कंपन्या आहेत.
सो आम्ही IT मुलं, ITची मुलं असणार, ते ITमध्ये आमच्याकडे मुलं आहेत, अकाउंटंट आहेत, असे ड्रायव्हर्स, अशा अजून आमच्याकडे डेली requirement, नवीन नवीन requirement येत असतात. सो तुम्हाला कोणाला जर जॉबची गरज असेल तर आमचं चॅनल आहे तो सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला म्हणजे तुम्हाला किंवा तुमच्या परिवाराला कुणाला जॉबची गरज आहे, जे तुमचा मुलगा मुलगी कोण असेल त्यांना पासआउट झालं, मुलग्याला कसं requirement असेल, आमच्याकडे मुलीलासुद्धा आमच्याकडे requirement continue असते. HR डिपार्टमेंटमध्ये स्वतःसुद्धा असते, BBA MBAसाठी सुद्धा येत राहते आमच्याकडे requirement. So असं आहे. आणि जर मतलब तुम्ही आता किती विचार करणार की बाबा हां आपण एवढ्या दूरमधून येणार आहे आणि आपली राहायची सोय. सो आमच्याकडे कसं आहे ना, आमच्याकडे PG रूमसुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही जर येणार असेल तर तुम्ही पहिला आम्हाला कॉल करा की बाबा हां मी असं असं आहे, मी इंटरव्ह्यूसाठी येऊ शकणार आहे. सो आम्ही तुम्हाला राहायची सुद्धा सोय करून देऊ शकतो आहे. आता तुम्हाला PG room देऊ शकतो, त्यामध्ये तुम्हाला एक रेंट पे करून राहायला लागणार. 2000 ते 2500पर्यंत त्याचा रेट असतो. त्याच्यामध्ये गॅस, भांडी प्लस बेड हे सगळं तुम्हाला मिळणार, वॉशिंग मशीन, फ्रीज. आणि जर तुम्हाला जर जास्त काय AC BC पाहिजे असेल तर ते थोडं चार्जेबल जातं आहे मागे. असं आमच्याकडे मिनिमम मतलब कॅज्युअल म्हणजे मुलं असणार ती साठी त्यांना 18,000 ते 22,000पर्यंत आमच्याकडे पेमेंट चालू असतं. ITI मुलांनासुद्धा आमच्याकडे स्कोप, भरपूर स्कोप आहे. प्रोडक्शन लाईनला आहे, मेंटेनन्स डिपार्टमेंटला आहे, मशीन ऑपरेटरसाठी आहे. असे अजून अजून requirement नवीन नवीन येतात आमच्याकडे. सो तुमचे कोण घरामध्ये मुलं मुलगी असेल त्यांना तुम्ही आमचा नंबर देऊ शकता. तर त्यांना जर कोणी इंटरेस्टेड असेल ना त्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. मतलब आता कसं चालू आहे पुऱ्या ऑल सगळीकडेच की जॉबसाठी लोक पैसे घेतात, म्हणजे पैसे घेऊन जॉब लावतात. असं अनेक अनेक जागे तुम्हाला फ्रॉड बी चालतं आहे. तसं आमचं नाही आहे. आमचं तुम्हाला पुरा फ्री जॉब मिळणार, फ्रीमध्ये. आम्ही तुमच्याकडे कुठले चार्जेस घेत नाही, काय घेत नाही, काय नाही. ऑलरेडी आमच्याकडे जर 2000 मुलं आहेत त्यांच्याकडे कोणाकडे चार्जेस घेत नाही, काय नाही. सो तुमचं कोण इंटरेस्टेड मुलं असणार त्यांना आमच्याकडे पाठवा. मागीर आमचं जर तुम्हाला ऑफिस असेल तर ऑफिस आमचं पणजीमध्ये पाटोमध्ये आहे, तिथं तुम्ही जर येऊन आम्हाला भेटू शकता. कॉल करू यायच्या पहिले आम्हाला कॉल करून या तुम्ही. तर अजून म्हटल्यानंतर स्टोअर असतात ना, त्या स्टोअरमध्ये पण requirement असते, स्टोअर एक्झिक्युटिव्ह असतो. असे अजून एक आमच्याकडे डेली येत राहतात requirement. तुमचं जसं काय शिक्षण असेल त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला जॉब फेअर करतो आहे, ठीक आहे. आणि जर तुमचं म्हणजे आमचं कसं आहे, आमचं जर आमच्याकडे जे मुलं येतात त्यांच्याकडे कसं आहे, आमच्या जिममध्ये आता कंपनीमध्ये काम करतात. सो आमचा स्वतःचा ॲप आहे, अनन्या ESS म्हणून ॲप आहे. सो ॲपमध्ये जी पेमेंट स्लिप असणार, ESI PF असणार, ते तिथे त्याच्यामध्ये त्यांना शो होणार, जो आमचा स्वतःचा ॲप आहे अजून. आणि ना मग पेमेंट स्लिप म्हणजे पेमेंट स्लिप आता कंपनीमध्ये कसं पेमेंट स्लिप कागदाची देतात, तसं आमचं नाही. डायरेक्टली आमचं तुमचं पेमेंट झाल्यानंतर आमची पेमेंट स्लिप तुम्हाला डायरेक्टली शो होते, असं आहे.
अजून एक आमच्याकडे अजून जे New new requirement येतात, जसं जसं नवीन नवीन येणार. आता पहिले स्टार्टिंगला टॅली होता, आता सॅप कसा requirement आले, जसं सॅप त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला जॉब फेअर करत असतो. मी गोव्यामध्ये झाले 4 वर्ष ही अनन्या मॅनपॉवरमध्ये सर्व्हिस करत आहे. सो आमच्याकडे टोटली मुलं आता सगळी सध्या म्हणजे चंदगडची, आजरा, गडहिंग्लज, महाराष्ट्र, कर्नाटक, UP, Bihar, Odisha, Goa अशा लांबून लांबून मुलं आमच्याकडे येत असतात. त्यांना आमच्याकडे अजूनपर्यंत असं झालं आहे की जे मुलगा आलं आहे त्यांना आम्ही जॉब दिलं आहे, असं कोणी कोणी रिटर्न असं काय गेलं नाही. आणि आमच्याकडे राहायचीसुद्धा सोय चांगली आहे. फक्त एवढंच काय त्याचं चार्जेबल हे करायला लागणार, त्याच्यासाठी तुम्हाला चार्जेस काय असेल ते ते पे करायला लागणार आणि राहायला लागणार. जॉब काय आम्ही तुम्हाला देऊ शकतो आणि जॉब आमचा असणार ते फ्रीमध्ये असणार तुम्हाला, कोणताही त्याच्यावरती चार्जेस नाही, काय नाही, काय नाही. ऑलरेडी आम्ही चंदगडची लास्ट टाईमला एक 50 मुलं आणली होती. फुल 50 मुलामध्ये आता सध्या आमच्याकडे ती काम करत आहे. ऑप्टिकल फायबरची कंपनी आहे, त्याच्यामध्ये सध्या काम करते. ते एक 22,000 पगार आहे त्यांना, चांगला पेमेंट चांगला आहे. आणि कसं आहे, एक वर्ष बिन केल्यानंतर त्यांना आम्ही एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पण प्रोव्हाइड करतो आहे. म्हणजे त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स जे असणार, काम केलं त्याच्याबद्दल त्याला आम्ही एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसुद्धा देतो आहे. जर कुणाला अधिक इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मग मला खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आणि मग आमच्याकडे खूप भरपूर जॉब डेली डेली येत असतात. जर तुम्हाला मतलब दररोज दररोज जॉबचे अपडेट पाहिजे असेल ना, तर खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा यूट्यूब चॅनल आहे, प्लस व्हॉट्सअप चॅनल आहे. तो तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, फॉलो करा त्याला पण, आणि यूट्यूब चॅनल आमचा सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुमचं कोण फॅमिली मेंबर असेल, कोणाला जर जॉबची गरज असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करून घेऊ शकता. ठीक आहे, thank you. तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.